लाडक्या बहिणीसाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे की बाबा महिलेला आता मिळणार कर्ज, किती मिळणार कर्ज आणि कोणत्या महिला याच्यासाठी पात्र होणार आहेत याचं सविस्तर डिटेल आणि कोणकोणत्या महिला अपात्र झालेल्या आणि किती महिलेने आतापर्यंत केवायसी केलेली आहे याच्याबद्दल सविस्तर डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर बघूया.
कर्ज मिळणार आहे. बचत गटाला एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर सुरुवातीला 1.5 लाखांपर्यंत कर्ज मिळेल आणि कर्जाची परतफेड वेळेत केल्यास पुढील टप्प्यात 3 लाखांपर्यंत कर्ज मिळेल. त्यानंतर हळूहळू कर्ज मर्यादा वाढवली जाईल. 3 लाखापर्यंतचं कर्ज वार्षिक 7% व्याजदरानं उपलब्ध होईल.
यासाठी कोणत्या महिला पात्र आहेत आपण सर्व या डिटेल माहितीच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेली आहे. आता याच्यासाठी महिला अपात्र किती झालेल्या आहे आणि आतापर्यंत केवायसी किती जणांची झालेली आहे आपल्याला सविस्तर माहिती आपण या याच्यामध्ये बघणार आहोत. याच्यामध्ये 40 लाख महिला अपात्र ठरलेल्या आहेत. याच्यामध्ये ज्यांचे डॉक्युमेंट व्यवस्थित न ओळखू येणे, त्यांनी न केवायसी केलेले किंवा त्यांचं उत्पन्नाचा न दाखला होणे किंवा आधार कार्ड व्यवस्थित न दिसणे, याचे डॉक्युमेंटचं व्हेरिफिकेशन किंवा काही जे अडचणी किंवा त्यांचे इन्कम टॅक्स वगैरे भरणारा किंवा त्याच्या नोकरदार म्हणजे त्यांचा वडील किंवा पती किंवा कोणीतरी त्याच्या घरामध्ये नोकरीला असणं, यामुळे त्यांच्या महिला अपात्र ठरलेल्या आहेत. 40 लाख महिला. त्याच्यामध्ये आतापर्यंत योजनेचा लाभ घेणाऱ्या महिला 2 कोटी 47 लाख महिला या योजनेसाठी पात्र आहेत. आता याच्यामध्ये आकडेवारी सुमार आतापर्यंत 1 कोटी 60 हजार महिलेने केवायसी आतापर्यंत केलेली आहे आणि याच्यामध्ये जे बचत गटाच्या महिला आहेत त्यांना कर्ज मिळणार आहे. आता पहिल्यांदा 1.5 लाख मिळणार आहे. त्या 1.5 लाख फेडल्याच्या नंतर त्यांना 3 लाखापर्यंत कर्ज मिळणार आहे आणि त्याच्यानंतर आकडा त्यांच्या जसं जसं ते फेडी जातील त्यांना 25 लाखापर्यंत कर्ज मिळणार आहे. आता कशा पद्धतीने सविस्तर डिटेल आणि कोणकोणत्या महिला अपात्र झालेल्या आहेत आणि ज्यांची आता फक्त तुम्हाला राहिले 5 दिवस, 5 दिवसामध्ये तुम्हाला केवायसी करणं अनिवार्य आहे. जर तुम्ही केवायसी जर नाही केली तर तुम्हाला या योजनेपासून वंचित राहावे लागणार आहे. लवकरात लवकर तुम्ही केवायसी करा. साईट व्यवस्थित चलत आहे आणि तुम्ही लवकरात लवकर केवायसी केली तर तुम्हाला 17वा 18वा हप्ता मिळणार आणि तुम्हाला 19व्या हप्त्यापासून तुम्हाला वंचित राहण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे. आणि लवकरच तुमच्या लाडक्या बहिणीसाठी केवायसी केल्याच्या नंतर तुम्हाला अकाउंटला तुम्हाला डीबीटीच्या माध्यमातून तुम्हाला हप्ता पडण्यास सुरुवात होईल. असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा.